पिंपरी चिंचवड शहराची आगामी 40 वर्षात होणारी लोकसंख्या वाढ आणि पाण्याची मागणी याचा विचार करून आमदार श्री महेशदादा लांडगे यांच्या पुढाकाराने आंद्रा व भामा आसखेड प्रकल्पातून 267 MLD पाणी उपलब्ध करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करून प्रकल्प हाती घेण्यात आले. चिखली येथे 100 MLD जलशुद्धीकरण प्रकल्प कार्यान्वित झाला असून त्याद्वारे समाविष्ट गावांसह पिंपरी चिंचवडला पाणी पुरवठा सुरू झाला आहे. याशिवाय अद्यापही 167 MLD पाण्याची शहराला गरज भासत असून त्याचबरोबर मुळशी धरणातून 760 MLD पाणी शहरासाठी आरक्षित करावं अशी मागणी राज्य सरकारकडे आमदार महेशदादा लांडगे यांनी लावून धरली आहे.
रॉ वाटर अपने पास निगोजे जैकवेल से आता है. निगोजे जैकवेल इंद्रायणी नदी पे है, वहाँ से ये पानी आ जाता है अपने pass. Aeration fountain में आता है. एरिएशन फाउंटन से ये पानी रॉ वाटर चैनल की तरफ से फ्लैश मिक्सर में जाता है. फ्लैश मिक्सर से ये पानी दोनों CLF में चले जाता है. केमिकल ऐड करते हैं, वो केमिकल पानी का फ्लॉक्यूलेशन हो जाता है और जो रिमेनिंग clean water है फिल्टर में जाता है. एक फिल्टर की कैपेसिटी 12.5 MLD है, ऐसे अपने पास 10 फिल्टर है. आगे CCT में जाता है. CCT बोले तो क्लोरीन कॉन्टैक्ट टैंक. यहाँ पे जाके 3 घंटे का रिटेंशन होता है, वहाँ पे क्लोरीन ऐड हो जाता है और वहाँ से फिर पानी प्योर वाटर सम्प में चले जाता है. प्योर वाटर सम्प से पानी पंप करके लोकली एरिया में डिस्ट्रीब्यूट हो जाता है.
आगामी काळात होणारी लोकसंख्या वाढ आणि पाण्याची मागणी याचा विचार करत पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीत 1997 साली झालेल्या समावेशानंतर गेल्या दशकात तळवडे, चिखली, मोशी, चरहोली आणि दिघी या गावांचा झपाट्याने विकास होत आहे. तसेच रहिवासाच्या दृष्टीने या भागाला नागरिकांकडून पसंती दिली जात आहे. त्यामुळेच या जलशुद्धीकरण प्रकल्पाचे काम पूर्ण झाल्यानंतर या समाविष्ट गावांना याचा मोठा फायदा होणार आहे.